रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी दिल्ली स्फोटातील मृतांची संख्या बारा वर पोहोचली आहे यामध्ये दोन महिलांचा समावेश आहे वीस जखमींवर उपचार सुरू आहेत दोन मृतदेहांची ओळख पटवण्यात आली आहे उर्वरितांची ओळख डीएनए चाचणीद्वारे पटवण्यात येईल सोमवारी संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एक जवळ चालत्या कारमध्ये एक शक्तिशाली स्फोट झाला स्फोटात वापरलेल्या पांढऱ्या आय ट्वेंटी कारचे सीसीटीव्ही फुटेज मंगळवारी समोर आलंय काळा मास्क घातलेला एक माणूस मेट्रो स्टेशन पार्किंगमधून बाहेर पडत कारमध्ये बसलेला दिसला त्याची ओळख डॉक्टर मोहम्मद उमर नबी अशी आहे जो पुलवामाचा रहिवासी आहे पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उमरनं स्वतःला स्फोटकांनी उडवून दिलं काश्मीर पोलिसांनी डीएनए चाचणीसाठी पुलवामामध्ये त्याची आई आणि दोन भावांना ताब्यात घेतलंय वृत्तसंस्था पीटीआय वृत्त दिलंय की प्राथमिक पोलिस तपासात स्फोटात अमोनियम नायट्रेट इंधन आणि एक डिटोनेटर वापरण्यात आल्याचं मोदींनी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहिली ते म्हणाले संपूर्ण देश दिल्ली बॉम्बस्फोटात बाधित झालेल्या कुटुंबासोबत उभा हे दोषींना सोडलं जाणार नाही एका अधिकाऱ्यानं सांगितलंय जखमींना बॉम्बस्फोटामध्ये सामान्यता होणाऱ्या श्रापनील किंवा स्प्लिंटरच्या जखम्या नव्हत्या मृतदेहाची तपासणी करणाऱ्या अॅलन जे पी रुग्णालयातील डॉक्टरांनी सांगितले की आय ई डी स्पोठांमुळं मृतांचं शरीर सामान्यतः काळं पडतं परंतु या घटनेत कोणतेही घट दृश्यमान घटनेचं चिन्ह दिसून आलं नाही महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्काईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा